हे बघा, तिकडे केशव बँड नामपूरचं काम चालू आहे आणि इकडे बघू शकता
दुकान पे भी गया ना 12 बजे तो वो आज लड़का लेके चल जाए.
आपले अभिजित दादा चर्चा करताय कारागीरशी. तर त्यांच्या गाडीचं इथं काम चालू आहे, बघू शकता. सकाळी आले वाटतं ते ना? सकाळी आली ती गाडी?
नाही, कालपासून.
नाही नाही कालपासून गाडी लावली.
दिवसापासून चालू आहे.
तर समीर दादा काम करताय ते बघा. अभी अभी काम पे हो, धंदे पे अभी. हां. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन एका ब्लॉगमध्ये. तर आपण आज मालेगावला RTO ऑफिसला आलो आहे गाडी पासिंगसाठी. काल तुम्हाला बोललो कालच्या ब्लॉगमध्ये, तर टारला वगैरे चढवला गेला आहे असं आणि परवा लगेच सोमवारी पासिंग करायला आणायचं आहे. तर आज वार आहे सोमवार. तर आपण गाडी मालेगावला आणली आहे RTO ऑफिसला. लगेच आपला नंबर लागणार आहे, कारण की नव्या गाडीचा पहिलेच नंबर लागतो. तर आपण त्याच्या अगोदर या साईडला पिवळे पट्टे मारायचे होते, ते आता मारून घेऊ. तिकडे बाबा मारताय, हे बघा, ते बाबा इकडे पिवळे पट्टे मारताय. ते झाल्यानंतर आपण लगेच गाडीमध्ये लावू नंबरला. तर कंटिन्यू करा ब्लॉग, आजचा ब्लॉग पण भारी होईल. आणि हे काम झाल्यानंतर आपण परत आता सटाण्याला जाऊ वर्कशॉपला समीरच्या, तिथं लगेच परत गाडी लावून द्यायची आहे आणि हा टारला जसाचा तसा तिथं उतरून ठेवून द्यायचा आहे. कंटिन्यू करा ब्लॉग, आजचा ब्लॉग पण भारी होईल. राजू भाऊ पण आले आहेत तिकडं, रोशन भाऊंची गाडी आणली स्विफ्ट. तर कंटिन्यू करा, आपण आता मध्ये जाऊ, पिवळे पट्टे मारले का मध्ये जाऊ. चला, हे बघा, इथं बंपरला सुद्धा मारलं गेलं आहे. आता आपण मध्ये जाऊ आणि मध्येच गाडी लावू. चला. हे बघा, आपले पॅडवाले सुद्धा आले. त्यांना सांगितलं पासिंगलासाठी मालेगावला आली गाडी. तर गाडी त्यांनी बघितली नव्हती, तो आला नव्हता डिलिव्हरीच्या दिवशी आणि त्याचा थोडा प्रॉब्लेम होता घरात, कोणाचा तब्येत बरी नव्हती वाटतं. तो आत्ता आला आहे गाडी बघण्यासाठी. तर मित्रांनो, फायनली आपल्या गाडीची पासिंग झाली. हे बघ, बाहेर बाहेर घेऊन आलो आहे मी. मी स्वतःच बसलो होतो ड्रायव्हिंग करायला आणि सगळ्या गाड्या आता येत आहेत. म्हणजे आपल्या गाडीचा दुसरा नंबर होता. झाली आता 3 वाजता त्यांनी चालू केलं. आता वाजता आहे 3:30. आता निघतो इथून डायरेक्ट तारा सटाण्याला. सटाण्याला आपण डायरेक्ट वर्कशॉपला भेटू. चला. सटाण्यामध्ये पोचलो. ज्या ठिकाणी सकाळी गाडी काढली त्याच ठिकाणी आपण गाडी लावून दिली आणि समीर सांगतोय की उद्या स्टॉरला उतरवू म्हणे. आणि आता 5:30 पण वाजून गेले, सायंकाळ होऊन गेली. तर पाऊस खूप जोरात चालू होता तिकडे मागे. हे बघा, गाडीचं पूर्ण चिखलाची भरून गेली खाली. ती परत वॉश करावं लागेल, मग आपण गोडाऊनला लावू.
उद्या टॉरला वगैरे उतरवला का मग तेव्हा वॉश करू, मग डायरेक्ट आता गोडाऊनला लावू. त्याच्यानंतर पूर्ण कामच काम होऊन जाईल फायनल तिचं. तरी कमीत कमी एक महिन्यात, एका महिन्यामध्ये तिचं काम 80% होऊन जाईल, 20% काम राहील फक्त. तर ठीक आहे, तिथं दुसऱ्या गाडीचं काम चालू आहे कोणत्या तरी, तो ते काम करतो आहे आणि त्याच्यामुळे आपण टॉरला उतरवायला उद्या येऊ आणि गाडी लगेच गोडाऊनला लावू. तर आता याच्या समीरच्या गोडाऊनकडे जाऊ आता, चला. आणि आपले बघा बँड पार्टीसुद्धा इथं आली होती, चला त्याच्याकडे जाऊ आता. हे बघा इकडे केशव बँड नामपूरचं काम चालू आहे आणि इकडे बघू शकता
दुकान पे भी गया ना 12 बजे तो वो आज लड़का लेके चल जाए.
आपले अभिजित दादा चर्चा करताय कारागीरशी. तर त्यांच्या गाडीचं इथं काम चालू आहे, बघू शकता. सकाळी आले वाटतं ते ना, सकाळी आली होती गाडी?
नाही, कालपासून आलोय, 3-4 दिवसापासून चालू आहे का.
नाही नाही, कालपासून गाडी लावली. तर समीर दादा काम करताय ते बघा. अभी अभी काम पे हो, धंधे पे अभी.
हाय गाइस, धंधे पे चालू है अभी.
हाँ.
अभी आगे गोनो वगैरह के लिए
समीर दादा, गाड़ी रात को उधर लगेगी?
हाय. अंदर नहीं तो वो साइड,
अंदर नहीं तो वो साइड ना. अच्छा हाँ, वही वही बोल रहा था.
अंदर उधर नहीं ना, उधर किसी का लगाएंगे. एक तो अंदर रहेंगी, रात में अंदर थी, सुबह बाहर लगाए, बराबर ना रे.
हाँ हाँ हाँ, ऐसा ठीक है, ओके ओके,
अभी कल से विनोद दादा का काम चालू हो जाएगा, स्वर संगीत बैंड का कल से उद्घाटन, नारियल पानी हो जाएगा कल हमारा.
चलेगा चलेगा.
देख क्या लेंगे कल से.
तर मित्रांनो मी फायनली घरी येऊन लागलो आहे आणि आता वाजतायत 8 वाजून गेले. तिकडे बघू शकता घड्याळात. आणि यायला का बरं उशीर झाला माहिती आहे का? मालेगावहून आपले राजूदादा नामपूरकडनं आले, कारण की ती रोशन भाऊची गाडी स्विफ्ट होती ना, ती तिथं द्यायची होती नामपूरला आणि आपली गाडी तिथं रोशन भाऊकडे होती ग्रँड विटारा. तर तिकडनं घेऊन ते नामपूरहून ताराबादला आले आणि मी सटाण्याहून गाडी लावली तिथं, सटाण्याहून मी बसवर इथं ताराबादला आलो. तर 8 वाजून गेले मला यायला. तर आता फ्रेश वगैरे होतो, कपडे वगैरे बदलतो, मस्त रिलॅक्स होतो आणि व्लॉग एडिट करतो. तर मला वाटतं आजचा व्लॉग आवडला असेल तुम्हाला, नक्की सबस्क्राईब करा आवडला असेल तर चॅनल, आणि लाईक करा, कमेंट करा. तर हे बघा दोघीजण कसे बघताय हे बघा. तर माऊ शाळेत जायचं नाही म्हणतोय उद्या, आज गेला होता, उद्या नाही म्हणतोय, तर का बरं नाही म्हणतोय त्याला विचारू आता आपण. माऊ काय म्हणतोय सांग, सांग ना. अय उद्या शाळेत जाणार आहे ना? हां, का बरं, का बरं?
हं? का बरं नाही जाणार मला ते तर सांग. हां, सांग ना, का बरं नाही जाणार? हे बाई, ही मनू आहे. तुझं शाळेत नाव काय ग पूर्ण? थांब एक मिनटं हं. शाळेत नाव काय पूर्ण याच्यात बोल.
Cyan International School Tarabad.
शाळेचं नाव नाही, तुझं नाव सांग.
Nitya Rajendra Thakare.
आता शाळेचं नाव सांग.
Cyan International School Tarabad.
Good. अजून एक घे. उद्या शाळेत जाणार आहे का? हं? हा, ओके, गुड. जर आता तू घे. तुझं नाव सांग पूर्ण. नीट बस, नीट बस. नाव सांग तुझं पूर्ण.
My name is Saranjina Jatap.
उद्या शाळेत जाणार आहे तू? का बरं? का बरं नाही जाणार?
नाही.
शाळेचं नाव सांग. सांग ना, शाळेचं नाव सांग. तिथं बॅग टच नको करू तिथं.
Cyan Cyan International School.
touch नको करू खाली. काय काय?
Tarabad.
काय सांग ना.
Cyan International School Tarabad.
Good. मित्रांनो, भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. आणि ब्लॉग आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि पुढचा ब्लॉग बघायला विसरू नका. तर ठीक आहे, गुड बाय. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तब तक के लिए good bye, take care, good night.